Hi guys, welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत वरलीला, म्हणजे चाललोय, ऑन the way आहे, कारण आज आहे शेवटचा दिवस बाप्पाचं विसर्जन.
Yes.
आणि दादा काकी सगळे फोर्स करत होते की या याच, आणि मग फायनली मम्मी पप्पा बोलले की ठीक आहे चला जा, एन्जॉय Enjoy your life.
Yes.
तर म्हणून आज विसर्जनला चाललोय. तर बघूया काय काय मजा होणार आहे. तिकडे पिंक कलर होता म्हणून आम्ही पिंक वेअर करून आलेलो आहोत.
हा, पिंक कलर.
कुर्ती म्हणजे तीच वेअर करून घेणार, परत ती राहणार, म्हणून आम्ही डिसाईड केलं पिंक. आणि इथे आमच्यासोबत कोण आहे बघा, क्रिशा पुढे बसले. क्रिशा, आज आम्ही क्रिशाला घेऊन आलो. क्रिशा बिचारी आलेली आहे.
सध्या बिझी आहे.
हा, आलो आहे घेऊन तिला. तर चला,
आज आम्ही खूप एन्जॉय करणार आहे, एकदम मजा येणार आहे.
मध्ये मध्ये तर नाही घेता येणार ब्लॉग, कारण की ते आता मी जागरण म्हणजे पोचणारच आम्ही विसर्जनला केव्हा निघणार, केव्हा पोचणार, केव्हा रात्र येताना रिटर्न पहाटच होईल मला असं वाटतंय.
आणि आज जागरण होणार आहे, बघूया आता. रात्र होईल कदाचित, झोपायला भेटणार नाही.
आता बघू.
आणि माझी तर झोप खूप कमी झाली आहे.
आज क्लास तिने मॉर्निंगला घेतला लवकर पटापट निघायसाठी.
क्लास पण घेतलाय मॉर्निंगला निघायसाठी.
आमचा वरली नाका. हा मग काय, माझा तर आहे बाबा, कारण की माझ्या खूप आठवणी आहेत. गाईस, मी तुम्हाला एक छोटीशी आठवण दाखवते. इथे जे पोलीस बसलेत ना, अरे यार तिथे दिसतात ना पोलीस बसलेले, तिकडे लहान असताना मम्मी जेव्हा मला असं बाजारात वगैरे आजी वगैरे घेऊन जायची ना, तेव्हा त्या काळातले पोलीस होते. आता हे वेगळं असलं ऑब्व्हियसली. तर ते मला घ्यायचे, हात बीत लावायचे, माहिती आहे ना, मम्मी बोललेली मी सगळ्यांकडे जायची.
माहित आहे पोलीस
क्यूट होती ना.
ते लोक घ्यायचे हिला, हिच्याशी गाल ओढायचे.
आणि मला आजी पूर्ण माझी वरली मला जे पाहिजे ते मला घेऊन द्यायची. मला इथे वडापाव आहे, इथे तिथे मी वडापाव खायची. खूप सारे मेमरीज आहेत लहानपणीचे, छान वाटतं, आठवतंय मला सगळं.
मी तेव्हा नव्हती.
मी खूप अनुभवलंय, म्हणजे मुंबईची लाईफ पण अनुभवली आहे आणि डोंबिवलीची पण लाईफ अनुभवली आहे. आता इथे मस्त गणपती जाणार इथून सगळे. तेच ऑलरेडी काम चालू आहे त्यांचं, तयारी चालू आहे त्यांची.
ब्लॉग मध्ये राहणार. तरी तुम्ही मग
आम्हाला लावून दे ब्रेडला, भावाने असं करायचं असतं बहिणींसाठी.
हेच करतोय.
आमच्या आयुष्यात दुसरं कोण नाही आता भाव. का रिएक्शन होती तुझी?
मानलं.
हे कटच करून टाक.
आता का आता सर्व आलं पाहिजे.
ते सगळं जाऊ दे, मला द्या. सगळ्यात मोठी बहीण मी आहे, पहिला मान माझा असतो.
तुझं मन मानलं, ठीक आहे. आता जर हे कट झालं, आई शपथ, पूर्ण व्लॉग कट करेल तुमचा मी.
हो, आमचे भाऊ बघा एकदम सगळे रेडी, चकाचक. स्नो कुठे? स्नो
स्नोला चकमा दिला.
स्नोला नाही वेअर केले कपडे. स्नो बोलेल की इधर छोड़ के मेरे को जा रहे हैं सब लोग नट नट के, नट नट के तैयार होके.
ठटके वा वा.
बाबा, काय याला?
ये मेरी हिंदी. जाऊ दे, मराठीतच बोलूया. चला, आता खाली बँजो आलेला आहे आणि आमची वाट बघत आहे. पटापट आवरून आम्ही आता जातो. गाईज, आमचे फोटोग्राफर अण्णा इथे सगळ्यांचा शूट करतायत. ए, माझ्या भावाला नाचू द्या.
आलेलो आहोत. मोरया.
हा, त्यांचं म्हणणं आहे डोंबिवलीला समुद्र नाही.
का आहे?
खाडी आहे, खाडी.
असो आहे आमच्याकडे पण
खाडी आहे ती खाडी. डोंबिवलीत खाडी आहे.
काही असो
तिथे तिथे बुडाला, तिथून डायरेक्ट कल्याण मध्ये बाहेर.
काही या.
हा,
क्रिशा पाय पडली
कल्याणमध्ये कुठे बाहेर दुर्गा.
तर सांगा तुम्ही काय मागितलं बाप्पाकडे?
सिक्रेट आहे ते. कॅमेरा समजत नाही भावा, काय करायचं.
सिक्रेट आहे.
ते सांगू नाही शकत.
तुम्ही काय मागितलं बाप्पाकडे?
काय माहिती.
तुम्ही लोक दिसतच नाही यार.
बरं आहे, बरं आहे, आमच्या बरोबर गणपती आहे म्हणजे.
मी तसं काय मागितलं हो, तुम्ही असे या ना, तुम्ही असे.
मी तसं काय मागितलंच नाही.
नानू तू काय मागितलं?
बडा वाला ऊपर है.
नानू तू काय मागितलं बाप्पाकडे?
और नीचे सिक्रेट आहे.
हा.
मी काय मागितलं? मी काय मागितलं सांगू?
हा, तू मगाशी ते बोललीस तेच मागितलं ना?
बोलला ना.
बोल बोल बोल, आता कट कर जरा. बोल बोल बोल. हा, काय मागितलंस तू? हा, कट, बोल.
हसतात यार सगळे. मी काय मागितलं माहितीये? मी बोलली की मला भरभरून दिलंय देवाने, आता ज्यांच्याकडे काही नाहीये, ज्यांनी काही मागितलंय इच्छा त्यांच्या पूर्ण कर.
हाँ, खाली
हे खरंच हे मी मागितलं शपथ, आणि देवाला पण माहिती आहे. पण नानूने काय मागितलं सांगू का मी? मला सांगितलं माग करून, म्हणून तेच.
काय? अरे खूप आहेत. ए बाबा, ए, नाही, हा कट झालं पाहिजे.
बहुत बुरा लगा गणपति जा रहे, जब भी आए थे तभी बहुत अच्छा लगा था हमको.
किती वेस्ट हो रहा है, अभी बुरा लग रहा है, अभी अभी अभ्यास करना पड़ेगा ना तेरे को.
हाँ, अभी बुरा लग रहा है. हाँ, अभी पढ़ाई करना पड़ेगा.
ऍक्टिंग कर थोडा, रोने का ऍक्टिंग कर ना.
स्पोर्ट्स होते थे ना, बहुत अच्छा था.
तुम्ही आता लगेच मला दाखवशील गाईस, त्यांनी पहिला आणून दिलेलं मला.
अरे म्हणजे असं
अय्या सरप्राईज, thank you. त्यांनी ना मला ऑलरेडी आणून दिलेलं. माझ्यासोबत दरवेळी असंच होतं, म्हणजे जेव्हा व्हिडिओ ऑब्व्हियसली चालू नसतो, असू दे, असं का ना, जेव्हा सगळे का बघतात, जेव्हा व्हिडिओ चालू असतो ना मध्ये,
तू दिसत नाही, तू दिसत नाही, पूर्ण काळ का दिसतंय. हा, असं आहे, असं आहे, जा.
त्या कोणच नाही.
आणि जेव्हा व्हिडिओ बंद असतो ना तेव्हा देतात लोक, आणि जेव्हा व्हिडिओ बंद होतो काय बोलते मी, कारण की लोक मला खूप बघतात
चालू असं नाही, तू कन्फ्युज झाली आहेस. पब्लिक तुझ्याकडे आलेली आहे पूर्ण.
बट thank you, मला खूप छान वाटलंय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तो कॉन्सन्ट्रेट करतोय. खाली गेला तर मीना उडी मारणार बा.
बघ कसा
कॅमेरामॅन साहिल.
ए आरामात भाई,
कुठला कुठला
घसरला भावा.
काय तो तिकडे काय ते प्रोफेशनल आहे एकदम.
हे बघ, हे बघ भाई.
Morya, Morya, the struggle behind a video. Nanu Pawar on a rock.
छान मारी पाय.
Morya, Morya, लवकर या. बाप्पा चालले. I can't see this. लवकर या. गाईस, बाप्पा चालले. असाच सगळ्यांना सुखी ठेव, हेल्दी ठेव, कारण की हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे. देवा, सगळ्यांना निरोगी ठेव.
चला आता टेम्पो जाईल नाही तर आपण जायचं इथेच.
बाय बाय, पुढच्या वर्षी भेटू. गाईस, चाललो, टॅक्सी पकडली आणि बसलो आणि इथे बीडीडी चाळीचा लाडका बाप्पा येत आहे. मोरया, मोरया. चेक, सोनलचा ब्रो आणि
मला होईल ना. मला
काय बोलतो, sponsored By
ॲडिडासची track pant.
Jersey bro.
Jersey bro.
माझी पण बघ, मी माझी पण.
Jersey
म्हणजे काल आर्सनलची घातली, रिअल मॅड्रिडची घातली, कसली फॅन आहे?
आजची कोणाची आहे?
Real Madrid.
अच्छा, आज आहे रिअल मॅड्रिड. संपली एनर्जी आमची गाईस. आता आम्ही चाललो, झोपतो.
Good night.
बघू
झोपतो म्हणजे आता झोपू शकत नाही. जर झोपलो तर मग उठायला प्रॉब्लेम होईल आम्हाला, कारण की जायचं आहे आम्हाला आता घरी.
इथे पडलं नाही काय घरी.
आता आम्ही निघालो
बिचारा, माझ्यामुळे ह्यांची पण वाट.
सकाळ सकाळी 6 वाजता नाही.
बघ तुझी पप्पी घेते, घे घे.
ताकदच नाही माझ्या चोपाटे जायला.
कोणाची?
ह्याची मला नाही, मी पप्पी नाही घेत, मला असं असं सवय आहे.
गाडीला कशी ताकदच नाही घरी.
काय करत असते काय माहिती.
मला आवडतंय छकुलीचं असं गाल पकडायला.
काय बोल,
उद्या असणार आपल्या जर्सी.
पहिला गोलेवाला जाऊन भेटू.
कुठचा फ्लेवर का? तो कुठला आहे? सेम आहे ना.
मलाही येतो तिथं.
सेम आहे ना? सेम आहे ना दोन्ही?
तुला नको क्रिशा.
तुला नकोय?
आता वाजलेत गाईस किती बघा, 4.
आणि अजून
पक्का नकोय?
आणि आम्ही अजून झोपलेलो नाही.
बघा मी खाते.
घाबरे आणि खातो आहे.
हा मग दे.
तू पागल आहे का? मला कसं केलंस? अरे पागल, कोणी पण करू नका रे.
मी केलं ते.
मला काय
खा तू मला.
हे बघ, पक्का नको आहे ना.
मग मी खाते.
तो.
Good morning guys. तर काल रात्री 4:30ला आम्ही झोपलो. झोपलो म्हणजे झोपलोच नाही, असंच लोळत होतो आणि 5:30ला लगेच उठून आम्ही निघालो घरी डोंबिवलीला यायला. आणि घरी आम्ही 7पर्यंत पोचलो. मग ते सगळं फ्रेशअप वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी आलेली आहे ऑन शूट लोकेशन. आणि कुठे गेले? इथेच होते, गेले आहेत आता. मीच एकटी बसली आहे. विनायक माळीचं शूट आहे. खूप खूप महिन्यानंतर, म्हणजे लिटरली मला असं वाटतंय वर्षानंतरच म्हणेन मी, वर्षानंतर मी त्याच्यासोबत शूट करते. असंच तो करतो. जसं आता बघितलं मी, म्हणजे झोपलीच नाहीये, कोणाला विश्वासच नाही, इकडे पण नाही होत की मी एवढी फ्रेश दिसते. पूर्ण काल नाचत गाजत आम्ही विसर्जन केलंय आणि तेवढा वेळ मी म्हणजे एक्झॉस्ट होतच माणूस, तरी पण रात्री ट्रॅव्हल सकाळी ट्रेनमधून केलंय, म्हणजे मुंबई टू डोंबिवली, डोंबिवलीवरून ठाणे, ठाणे टू पनवेल, एवढं मी ट्रॅव्हल करून पोचलेली आहे इकडे. आणि तरी मस्त फ्रेश आहे शूट लोकेशनला. आणि ह्याच गोष्टीमुळे की तो आदल्या दिवशी मला नेहमी सांगतो दरवेळेला, आणि लोक मला कॉमेंट्स करतात, मेसेजेस करतात की विनायक माळी आणि तुझं काही भांडण वगैरे झालं आहे का ताई? तर असं काहीच नाही आहे, आधीपासूनच नॉर्मल होतो, म्हणजे तसं झालंच नाही आहे कधी काय. पण तो जेव्हा जेव्हा मला शूटला बोलवतो तेव्हा तेव्हा मी बिझी असते, कुठेतरी बाहेर असते किंवा मी वेगळ्या शूट कामात असते. ऑब्व्हियसली डेट्स बुकड असतात पहिलेच, तर त्याच्यामुळे पॉसिबल होत नाही. फायनली वेळ आलेली आहे आणि आम्ही एकत्र काम करतोय. तर stay tuned for our video, लवकरच येईल. दादूस आणि गर्लफ्रेंड सिरीज थोडा मिक्सअप आहे, तर बघू तो काय नाव देतो त्या सिरीजला, मला एवढं काही माहिती नाही आहे. बघायला लोक एवढी जमलेली आहे.
हॅलो.
तेच माझं सीन होता एक, म्हणून बोलवलेलं. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. नक्की विनायक माळीच्या सिरीजमध्ये मला बघा. आणि हा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल विसर्जनचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला. Bye guys.